साहेब, ह्याच्या घरात पन्नास मत आहेत बरं का, व्यवस्थित कव्हर करा.
अरे मला साहेब म्हणते ती, चल तू. राम राम.
राम राम.
येत्या लोकसभा निवडणुकीला मी उभा राहिलोय. जर का मी निवडून आलो तर तुमच्या गल्लीतली गटारीची सगळी कामं करीन.
गटारीचीच कामं करायची तर मग निवडणुकीला कशाला उभा राहिलाय?
बरोबर, जर का मी निवडून आलो तर तुमच्या गल्लीतली लाईटीची सगळी कामं करीन.
आमच्या घरात सोलार पॅनल आहे.
मी पाण्याची व्यवस्था करतो हा.
आमच्या घरात बोर आहे.
बरं, तुमच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी मी एक मोठी शाळा उभा करीन.
मला मुलं बाळं नाहीत.
साहेब, ह्याला जरा असला नाद दिसतोय, तो फासा टाकून बघा.
बरोबर, निवडणुकीच्या अगोदर आपल्या गल्लीमध्ये भव्य आणि दिव्य असा डान्सचा शो ठेवीन.
गौतम पाटील फ्रेंड आहे माझी.
ऋषा, अरे मला चक्कर या लागले हे ऐकून.
धर रे.